नमस्कार मित्रांनो, स्त्रिया हे गुण असणारे पुरुष खूप त्यांना आवडतात. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा काही गुणांबद्दल बोलणार आहोत जे गुण जर एखाद्या पुरुषामध्ये असतील तर त्या पुरुषावर महिला फिदा होतात. कोणतीही स्त्री मनापासून प्रेम करते, आदर करते आणि आयुष्यभर त्यांच्यासोबत राहण्याची तयारी ठेवते. स्त्रिया कशा पुरुषांकडे आकर्षित होतात याचा निर्णय फक्त देखणं चेहरा आणि किंवा पैसा पाहून होत नाही. त्या शोधतात एक भावनिक आधार, एक समजूतदार मन आणि एक खंबीर व्यक्तिमत्व. नंबर 1, समजून घेणारा स्वभाव स्त्रियांना फार आवडतो. तो पुरुष जो त्यांचा आवाज न वाजवता त्यांचा आवाज ऐकतो, जो ऐकतो ते समजून घेतो आणि नुसते ऐकून थांबत नाही तर त्या गोष्टींचा आदर करतो. नंबर 2, जबाबदार पुरुष. मित्रांनो, एक स्त्री जेव्हा आयुष्याची साथ शोधते तेव्हा ती असा साथीदार शोधते जो जबाबदारी उचलतो. घरात, नात्यांमध्ये, कामात जो सगळीकडे समतोल राखतो. ती पुरुषाच्या शब्दावर विश्वास ठेवते ती स्त्री आणि तो शब्द पाळतो म्हणून तो तिला आवडतो. नंबर 3, आत्मविश्वास. स्त्रियांना ते पुरुष आकर्षित करतात जे स्वतःवर विश्वास ठेवतात. मित्रांनो बघा, स्वतःवर आत्मविश्वास असणारे पुरुष स्त्रियांना खूप आवडतात, जे स्वतःचे निर्णय स्वतः घेतात, जे लहानसुद्धा स्वप्न असो की मोठे उद्दिष्ट ते पूर्ण करण्यासाठी मनापासून मेहनत करतात. नंबर 4, प्रामाणिकपणा. फक्त प्रामाणिकपणा पुरुषांच्या अंगी असेल. एका स्त्रीला अशा पुरुषावर प्रेम करायला आवडतं जो खोटं बोलत नाही, फसवत नाही आणि भावनांशी खेळत नाही. प्रामाणिकपणा ही प्रत्येक नात्याची मूळ असते आणि हा गुण असेल तर नातं खोलवर रुजतं. नंबर 5, भावनिक स्थैर्य. एखाद्या कठीण प्रसंगी जेव्हा सगळे घाबरतात तेव्हा जो पुरुष शांत राहतो, आश्वासक असतो, तो स्त्रीला मात्र फार आवडतो. स्त्रीला वाटतं, हो, हा माणूस कितीही वादळ असलं तरी माझ्यासोबत खंबीर उभा राहील. नंबर 6, प्रेम दाखवण्याची तयारी. पुरुष म्हणतात माझं प्रेम मनात आहे, पण मित्रांनो जेव्हा तुम्ही स्वतः तुमचं प्रेम दाखवता, बायका विचार करतात माझ्यासाठी वेळ आहे का? त्यामुळे वेळ द्या, प्रेम व्यक्त करा आणि त्यांच्या भावनांना किंमत द्या. नंबर 7, आदर करणारा स्वभाव. मित्रांनो, आई बहिणींचा सहकार्याचा आदर करणारा पुरुष स्त्रीला वाटतं हा माझाही आदर करेल. जिथे आदर असतो तिथेच मित्रांनो खरं प्रेम टिकतं.
शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, बघा, स्त्रीचं मन जिंकायचं असेल तर तिला हृदय द्या, विश्वास द्या आणि साथ द्या. तिच्यासाठी सुपर हिरो बनायची गरज अजिबात नाही, पण हां, तिच्यासोबत खरा, प्रामाणिक आणि सामंजस्य माणूस बना आणि सामंजस्य बना, कारण असा पुरुष तिला खूप खूप आवडतो आणि आयुष्यभरासाठी तिच्या हृदयात घर करतो. मित्रांनो, आजकाल स्त्रियांना किंवा मुलींना चांगले दिसणारे पुरुष जास्त आवडतात, पण त्यामध्येच ते असे काही 10 कारणे असतात, ते 10 कारण देखील बघत असतात. त्या कारणांबद्दलच आपण आज जाणून घेणार आहोत. मुलांची बॉडी चांगली असते असे मुलं मुलींना व महिलांना खूप आवडतात. म्हणजेच की बॉडीचा शेप चांगला असेल तर मुली त्याच्यावर लवकर इम्प्रेस झालेल्या आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, बघा, गुण आहेत तर चला मग आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वात पहिला आणि महत्त्वाचा गुण आहे तो म्हणजे दाढी. मुलींना किंवा महिलांना दाढी ही खूप आवडत असते आणि मुलांना एकदम हलकीशी आणि एकदम दाट अशी दाढी खूप आवडते असते आणि तेच अट्रॅक्ट करण्यासाठी खूप आहे. आणि जर दाढी असणाऱ्या मुलांकडे मुली या जास्त आकर्षल्या जातात. मित्रांनो, दुसरा गुण आहे तो म्हणजे काळेभोर असणारे केस आणि डोळे. मित्रांनो, ज्या पुरुषांचे डोळे एकदम काळेभोर असतात किंवा केस काळेभोर असतात असे पुरुष देखील महिलांना खूप आवडतात. बघा, पुरुष देखील महिलांना खूप आवडतात. मित्रांनो, तिसरा गुण आहे तो म्हणजे दणकट आणि मजबूत खांदा असलेली मुलं. मुलींना आणि महिलांना दणकट मजबूत खांदा असलेली मुलं लवकर आकर्षित करतात मित्रांनो. आणि त्या पाठीमागे कारण देखील आहे, तर ते कोणते कारण आहे चला मग आता आपण जाणून घेणार आहोत की नंबर 4, बघा मित्रांनो, जेव्हा तो गुण आहे तो म्हणजे उंच असणारे पुरुष. महिलांना खास करून उंच असणारे पुरुष खूप आवडतात आणि त्यांच्याबद्दल त्यांना खूप आकर्षण देखील वाटत असतं. मित्रांनो, असे जर एखादा पुरुष बुटका असेल, कमी उंचीचा असेल तर अशा पुरुषांचं व्यक्तिमत्व तितकंसं चांगलं दिसत नाही. मित्रांनो, पाचवा गुण आहे तो म्हणजे इतरांना मदत करण्याचा. इतरांना मदत करणारा पुरुषाबद्दल खरोखरच खूप स्त्रियांना अट्रॅक्शन असतं की जे इतरांना मदत करतात, अगदी निस्वार्थ भावनेने मदत करतात. तुम्ही अनेक वेळी सिनेमांमध्ये दुसऱ्यांना नेहमी मदत करतात, दुसऱ्यांना नेहमी मदत करताना अशा पुरुषांबद्दल महिलांना नेहमीच आकर्षण वाटत असतं.
मित्रांनो, त्यानंतर पुढचा जो गुण आहे तो म्हणजे ज्या पुरुषाचं वागणं चांगलं आहे, त्यांच्या वागण्यात संस्कार असतात, असे पुरुष महिलांना वेळ देतात. महिलांना असे पुरुष फार आवडतात की जे त्यांना वेळ देतात, त्यांना समजून घेतात. मित्रांनो, तुम्हाला जर वाटते की महिलांनी, मुलींनी तुमच्याकडे आकर्षित व्हायला पाहिजे तर तुम्ही अशा मुलीला वेळ द्यायला हवा, तिला तुम्ही समजून घ्यायला हवं. त्याचप्रमाणे जे पुरुष मेहनती असतात, कामचुकार किंवा व्यस्त बडबड करणारे किंवा अतिशय आळशी अशा प्रकारचे पुरुष महिलांना आवडतच नाहीत. आणि त्यामुळेच मेहनत हा एक गुण आपण आपल्यामध्ये डेव्हलप करायला हवा. मेहनती पुरुष स्त्रियांना फार आवडतात. आणि मित्रांनो, हे बघा, जेव्हा अजून एक गुण म्हणजे की जे पुरुष मुलींची, महिलांची स्तुती करतात, अगदी त्यांना गोड गोड बोलतात, त्यांचं गुणगान करतात, असे पुरुषसुद्धा महिलांना, मुलींना फार आवडतात. मित्रांनो, आपण जर एखाद्या मुलीची चूक काढत असाल, एखाद्या महिलेची जर चूक करत असेल तर चुकी काढणारे पुरुष कोणालाही आवडत नसतात आणि मुलींनासुद्धा असे पुरुष आवडणारच नाहीत. तर मेहनती, व्यवस्थित असणारे, व्यवस्थित राहणारे असे पुरुष महिलांना खूप आवडत असतात. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.